TRIBAL HISTORY. नमस्कार मित्रांनो, मी आपला योगीनाथ आणि आज आपण एका महान आदिवासी योद्ध्याच्या जीवनातील संघर्षाचा प्रवास अनुभवणार आहोत, ज्याचं नाव आजही लाखो लोकांसाठी प्रेरणास्रोत आहे. ते म्हणजेच कोमाराम भीम. जल जंगल जमीन या एका घोषणेने त्यांनी निजाम आणि ब्रिटिश राजवटीला हादरवून सोडलं होतं. कोमाराम भीम या नावातच एक इतिहास दडलेला आहे, एका गोंड आदिवासी नायकाचा संघर्ष, जो आपल्या जमिनीच्या, जंगलाच्या आणि पाण्याच्या हक्कांसाठी उभा राहिला. त्यांचे जीवन घनदाट जंगलात निसर्गाच्या नियमांनुसार चालत होतं. त्यांची संस्कृती, परंपरा, शिकार आणि पोडू शेती त्यांच्या अस्तित्वाचा आधार होती. हे लोक निसर्गाची पूजा करत तिला आपलं मानत. त्यांच्या जीवनात साधेपणा, समुदाय भावना आणि परंपरागत न्याय या गोष्टींना सर्वोच्च स्थान होतं. कोमाराम भीम यांचा जन्म याच भूमीतील गोंड कुटुंबात बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एक रोजी तत्कालीन हैदराबाद संस्थानातील आसिफाबादजवळ झाला. त्यांना कोणतंही औपचारिक शिक्षण मिळालं नाही, पण त्यांनी जंगलातून जीवन जगण्याचे धडे गिरवले. मात्र त्यांच्या शांत आणि स्वायत्त जीवनात लवकरच वादळ आलं. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला निजाम आणि ब्रिटिश राजवटीने लादलेल्या जाचक कायद्यांमुळे आदिवासींचं जीवन नरकासमान झालं होतं.
It was at this moment.
जंगल पोलीस, जमीनदार, जागीरदार आणि वन अधिकारी हे आदिवासींवर अत्याचार करत होते. आदिवासींनी पिढ्यानपिढ्या कसत आलेली जमीन, त्यांची पारंपरिक वनसंपदा यावर सरकार आपला हक्क सांगू लागलं. आदिवासींवर जंगल कर लादले गेले, त्यांच्या पोडू शेतीवर बंदी आली आणि त्यांच्या उत्पादनाची लूट सुरू झाली. कोमाराम भीम यांनी लहानपणापासूनच हे शोषण पाहिले. त्यांच्या मनात अन्यायाबद्दल तीव्र संताप होता. याच संघर्षात एक हृदयद्रावक घटना घडली. कोमाराम भीम यांचे वडील कोमाराम चिन्नू हे वन अधिकाऱ्यांच्या क्रूरतेचे बळी ठरले. जेव्हा त्यांनी आदिवासींच्या हक्कांसाठी विरोध केला, तेव्हा त्यांना ठार मारण्यात आलं आणि भीम मात्र पंधरा वर्षाचे होते. वडिलांच्या हत्येने भीम यांच्या मनात क्रांतीची ठिणगी पडली. फक्त पंधरा वर्षांचे असताना भीम यांनी आपला गाव सोडलं. काही वर्षांनी जेव्हा ते तेलंगणातील सिद्दीकी नावाच्या जमीनदाराच्या अत्याचाराचा सामना करत होते, ज्याने त्यांची कसत असलेली जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भीम यांनी सिद्दीकीला ठार मारले. हा क्षण त्यांच्या आयुष्यातील एक मोठा टप्पा होता, जिथून एका सामान्य आदिवासी तरुणाचं रूपांतर अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या नेत्यात झालं. या घटनेनंतर भीम भूमिगत झाले. ते आसामपर्यंत गेले, जिथे त्यांनी चहाच्या मळ्यांमध्ये काम केलं आणि तिथल्या कामगार संघटनांच्या चळवळीत भाग घेतला. या अनुभवाने त्यांना अन्याय कशाप्रकारे संघटितपणे लढला जातो याची शिकवण मिळाली. आसाममधून परतल्यावर कोमाराम भीम यांनी ठरवलं की आता शांत बसायचं नाही. त्यांनी बाबेझरी आणि जोडेघाट या भागांमध्ये आपली पत्नी सोमबाई यांच्यासह शेती करायला सुरुवात केली. पण पुन्हा वन अधिकाऱ्यांनी त्यांना तिथून हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. यावेळी भीम यांनी शांततामय मार्गाने निजाम दरबारात आदिवासींचे गाऱ्हाणे मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. तेव्हा त्यांना खात्री झाली की शस्त्रे उचलण्याशिवाय आता दुसरा कोणताही मार्ग नाही. कोमाराम भीम यांनी एका प्रभावी घोषणेची निर्मिती केली, जी आजही आदिवासींच्या हक्कांसाठी लढणाऱ्या प्रत्येक आंदोलनाची ओळख आहे. जल, जंगल, जमीन. या घोषणेचा अर्थ स्पष्ट होता. पाणी, जंगल आणि जमीन यावरील संपूर्ण अधिकार आदिवासींचा आहे, ज्यांनी पिढ्यानपिढ्या यावर जीवन व्यतीत केलं आहे. भीम यांनी गोंड आणि कोलाम आदिवासींना एकत्र आणलं.
त्यांनी गोरिल्ला सेना तयार केली. त्यांचे केंद्रस्थान होते जोडेघाट, जिथे त्यांनी आपल्या बंडाची तयारी केली. त्यांचा लढा हा केवळ प्रतिकार नव्हता, तर आदिवासींसाठी स्वतंत्र गोंड राज्याच्या स्थापनेचं स्वप्न होतं. त्यांनी बारा गावांवर आदिवासींचा अधिकार जाहीर केला आणि निजामच्या सर्व कायद्यांना आणि अधिकारांना आव्हान दिलं. एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणीसशे चाळीस या काळात कोमाराम भीम आणि त्यांच्या गोरिल्ला सेनेने निजामच्या सैन्याशी जोरदार संघर्ष केला. त्यांनी गनिमी काव्याचा वापर केला. घनदाट जंगलात लपून ते सैन्यावर हल्ला करायचे. त्यांच्या या युद्धामुळे निजाम सरकारला मोठा धक्का बसला आणि त्यांची सत्ता हादरली. निजामने भीम यांना पकडण्यासाठी मोठा फौजफाटा पाठवला. मित्रांनो, एकोणीसशे चाळीसच्या दशकात क्रिस्टॉफ वॉन फ्युरर हॅमेंडॉफ हे याच प्रदेशातील गोंड आदिवासींवर संशोधन करण्यासाठी आले होते. त्यांनी आपल्या पुस्तकात आणि नोंदींमध्ये कोमाराम भीम यांच्या संघर्षाची नोंद घेतली. हॅमेंडॉफ यांनी कोमाराम भीम यांना केवळ बंडखोर नव्हे, तर जागरूक आणि समजदार नेता म्हणून ओळखले. त्यांनी हे निरीक्षण नोंदवले की भीम यांचा लढा कोणत्याही वैयक्तिक स्वार्थासाठी नव्हता, तर तो त्यांच्या समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी आणि त्यांच्या पारंपरिक जीवनशैलीच्या संरक्षणासाठी होता. हॅमेंडॉफ यांच्या कामामुळे आदिवासींच्या समस्या आणि भीम यांचा संघर्ष जगासमोर आला. अन्यथा कोणत्याही पाण्याखाली दाबल्या गेला असता. कोमाराम भीम यांनी निजामच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं होतं. त्यांनी वेळोवेळी संधी मिळाली तरी आत्मसमर्पण केलं नाही. त्यांनी आदिवासींच्या स्वाभिमानाशी तडजोड केली नाही. त्यांचा संघर्ष हा तेलंगणा बंडाच्या तेलंगणा रिबेलियन भूमिकेसाठी एक महत्त्वपूर्ण पाया ठरला. दुर्दैवाने प्रत्येक महान संघर्षाचा एक अंत असतो. एकोणीसशे चाळीसमध्ये अश्विन पौर्णिमेच्या रात्री भीम यांच्या सैन्यातील कुरडू पटेल नावाच्या व्यक्तीने केलेल्या विश्वासघातामुळे निजामच्या सैन्याला भीम यांच्या गुप्त ठिकाणाची माहिती मिळाली. कोमाराम भीम यांना त्यांच्या जोडेघाट येथील छावणीत निजामच्या सैन्याने वेढले. त्यांनी शौर्याने लढाई केली, पण अखेरीस गोळीबारात ते वीरगतीला प्राप्त झाले. कोमाराम भीम यांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचा जल जंगल जमीनचा नारा एक क्रांतीची मशाल बनून राहिला. गोंड आदिवासी समाजात कोमाराम भीम आजही देवता कलम म्हणून पूजले जातात. दरवर्षी गोंड समाज आश्विन पौर्णिमेला जोडेघाट येथे कोमाराम भीम यांच्या पुण्यतिथीचा उत्सव साजरा करतो. हा उत्सव त्यांच्या जीवन, संघर्ष आणि बलिदानाची आठवण करून देतो. कोमाराम भीम हे केवळ एका प्रदेशाचे नेते नव्हते, ते जगभरातील शोषित आणि वंचित समाजासाठी, विशेषतः आदिवासी लोकांसाठी हक्कासाठी लढण्याची प्रेरणा आहेत. त्यांनी शिकवलं की कितीही मोठी सत्ता असो, आपल्या मातीवरील आणि संस्कृतीवरील प्रेम आणि निष्ठा कधीही विकू नये. त्यांचा वारसा आपल्याला आठवण करून देतो की स्वाभिमान आणि न्याय या मूल्यांसाठी दिलेला कोणताही संघर्ष व्यर्थ जात नाही. माझ्या प्रिय आदिवासी बांधवांनो, आज जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तरी हरकत नाही, पण एक विनंती आहे, ही माहिती आपल्या प्रत्येक आदिवासी भावापर्यंत आणि बहिणीपर्यंत पोहोचवा. आपला समाज एकत्र येणं हीच खरी गरज आहे. आज आपण अनेक गटांमध्ये विभागले गेलो आहोत: गोंड, कोलाम, कोळी, कोरकू, कातकरी, आंध, भिल्ल, थारू आणि इतर अनेक जमाती. पण लक्षात ठेवा, आपण सगळे एकाच मातीचे, एकाच रक्ताचे आणि एकाच संस्कृतीचे वारसदार आहोत. वर्गीकरणामुळे आपल्यात थोडी भेदरेषा आली असेल, पण ती आपल्याला विभाजित करण्यासाठी नाही, आपली ओळख जपण्यासाठी आहे. आपण एकत्र आलो, एकमेकांना साथ दिली तर आपला आवाज अधिक बळकट होईल. आदिवासी एकता हीच आपली खरी शक्ती आहे. जय बिरसा, जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.